तर ऑगस्ट चालू झालेला आहे, म्हणजे सप्टेंबरमध्ये सगळ्यात सर्वांना आणि सर्वात मोठा उत्सव असणारा तो म्हणजे गणेशोत्सव. तर गणपतीचं आगमन आता होणार आहे, त्याच्यामुळे गणपतीचं booking चालू झालेलं आहे. मार्केटमध्ये गणपतीच गणपती पाहायला भेटतात आपल्याला. तर आपण बघूयात कसे नवीन नवीन डिझाईन आले आहेत गणपतींमध्ये. चला, खूपच देखणे देखणे गणपती आपल्याला बघायला मिळतात इथे. वाव, कोणाकोणाला हिरे जडित गणपती खूप आवडतात. इकडे सगळीकडे तुम्हाला गणपती पाहायला मिळतील आणि booking चालू झालेलं आहे. लोकांचं इथे booking चालू आहे इकडे. हो, आत्तापासूनच सगळ्यांची तयारी चालू आहे, लगबग चालू आहे गणपतीच्या डेकोरेशनची. आणि सगळ्या प्रकारच्या इथे मूर्ती तुम्हाला दिसतील. छोट्या मुलांसाठी सुद्धा खास असे कार्टून टाईपमध्ये पण आलेले आहेत गणपती. म्हणजे ट्रेंड वाईज सुद्धा गणपती आहे. हा फेटावाला गणपती आहे, खूप छान दिसतोय. खूपच नाजूक अशी छोटीशी मूर्ती आहे, पण एकदम देखणी, म्हणजे बघतच राहावं वाटतं अशा ह्या मूर्ती आहेत. म्हणजे काय मी म्हणेल, कलाकारांना त्या खरंच दाद दिली पाहिजेत. त्या मूर्तीमध्ये म्हणजे आपण त्यांना देव मानतो मूर्तीला, पण खरं ते देव पण घडवणारा पण माणूसच आहे. त्यामुळे त्यांच्या कलेला दाद दिलं पाहिजे, त्यांच्या मेहनतीला आपण सलाम करूयात. खूप सुंदर सुंदर मूर्ती आहेत इकडे. हे सगळ्या booking झालेल्या आहेत, त्याच्यामुळे त्या कवर आहेत, म्हणजे भरपूर लगबग.
हा सनईचा सूर कसा वाऱ्याने भरला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला.